कुरुंदवाड शहरात दुर्गामाता दौडला प्रारंभ. 12 तारखेपर्यंत शहरातील सर्वच भागात दौड जाणार. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समितीच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त दुर्गामाता दौडीस गुरुवार दिनांक 3 रोजी उत्साहात सुरुवात झाली. पहाटेच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक सागर पोवार यांच्या हस्ते दौडीस सुरुवात झाली. हजारो कार्यकर्ते दौडीस सहभागी झाले होते. जय भवानी जय शिवाजी असा जयघोष करत शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या दौडचे ठिकठिकाणी स्वागत झाले. 12 तारखेपर्यंत दररोज पहाटे 6 ते 8 वाजेपर्यंत शहरातील सर्वच भागात दौड जाणार आहे. कुरुंदवाड येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समितीच्या वतीनं दरवर्षी नवरात्रीमध्ये दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात येतं.
गुरुवारी पहाटे 6:30च्या सुमारास येथील ग्रामदैवत श्री गणपती मंदिर येथे बलिदान मास समितीचे कार्यकर्ते पारंपरिक वेशभूषेत उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या हस्ते दौडीस सुरुवात झाली. येथील श्री गणेशाला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करून दौड निघाली. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव असा जयघोष करत दौड शहरातील चावडी चौक, दर्गा चौक, मारुती चौक, थिएटर चौक, समित्र चौक, कॉलेज रोड, माळभाग, ईगल चौक आदी मुख्य मार्गावरून दुर्गामाता दौड काढण्यात आली. दौडच्या मार्गावर ठिकठिकाणी रांगोळी काढून आणि फुलांचा सडा टाकून उत्साहात स्वागत झालं. दरम्यान मंगळवारी दिनांक 8 रोजी सायंकाळी 7 वाजता येथील ओंकार चौक येथे हरिभक्तपरायण श्री प्रथमेश इंदुलकर महाराज यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले असून 13 तारखेला सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती संयोजकांनी दिली. यावेळी अमृत चोपडे, चेतन चौगुले, सागर पाटील, नितीश आंबी, शुभम कुरणे, मंदार पाटुकले, स्वप्नील जासूद, विनय चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.